या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Nagaland मधील Dzukou Valley हा ट्रेक कसा करायचा याची संपूर्ण माहिती देणार आहे. याची सुरुवात मुंबई ते गुवाहाटी या विमान प्रवासाने केली. दिमापूरला सुद्धा एअरपोर्ट आहे, परंतु तिथे खूप कमी फ्लाईट जातात. गुवाहाटीला पोचल्यानंतर गुवाहाटी ते दिमापूर हा ट्रेन प्रवास करावा लागतो. दिमापूरला पोचल्यानंतर पुढे कोहिमाला जाण्यासाठी, जी Nagaland ची राजधानी आहे, दिमापूर रेल्वे स्टेशनपासून बस किंवा प्रायव्हेट टॅक्सी करावी लागते. कोहिमामध्ये मोठे मार्केट असल्यामुळे तुमच्या पुढच्या प्रवासासाठी काही सामान तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. तसेच ATMमधून थोडे एक्स्ट्रा पैसे काढून स्वतःजवळ ठेवू शकता, कारण पुढे सर्व पैशाचे व्यवहार हे कॅशने करावे लागतात. कोहिमापासून विश्वमा विलेज जाण्यासाठी बस किंवा प्रायव्हेट टॅक्सी करावी लागते. विश्वमा विलेजपासून Dzukou Valley Trek सुरू होतो. विसेमा हे अंगामी नागा ट्राईबचं गाव आहे.
Hells. ठीक है, तो these are hell gates.
नंतर आम्ही ज्यांच्या घरी थांबलो होतो त्यांच्याबरोबर विस्मा विलेज फिरायसाठी निघालो. त्याने त्यांच्या जुन्या घराची संपूर्ण माहिती आम्हाला सांगितली. पूर्वी जे नागा लोक शिकार करत ते त्या शिकारीचे हेड म्हणजेच डोकं आपल्या दाराच्या बाहेर ह्या प्रकारे अडकून ठेवत असत. तुम्ही जर या घराच्या भिंती पाहिल्या तर तिथे तुम्हाला काही नक्षीकाम केलेले दिसून येते. हे सर्व लाकडापासून केले आहे आणि हे सुद्धा वेगवेगळ्या प्राण्यांच्या डोक्यांच्या आकाराचे केलेले आहे.
त्यानंतर आम्ही गावात असलेल्या वॉच टॉवरवर गेलो व संपूर्ण गाव वरून पाहिला. विश्वमा गाव हे Nagaland आणि मणिपूर याच्या सीमेवर असल्यामुळे त्या वॉच टॉवरवरून मणिपूरमधले काही गाव सुद्धा आम्हाला अंधुक असे दिसत होते.
That village, some few, yes, that is the last Angami village.
This one. Yeah.
After that, it's Manipur.
Okay, so.
विश्वमा गाव फिरून झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या गेस्ट हाऊसवर, जिथे आज रात्री आम्ही थांबणार होतो. तिथे गेल्यावर आम्हाला Nagaland ची लोकल राईस बिअर कशी बनवली जाते हे त्यांनी दाखवलं.
We first boiled water and let it a bit cool sometime, and after that we used to pour it, and like 15 to 20 minutes we have to wait it.
Okay.
After all, we have to extract all this juice again, rice. That's all. And in Assam, you used to get in bottle, right? Same process, but you used to make with cool water, and they used to keep it for like hour.
आणि जर पार्टीमध्ये हे गाणं वाजलं नाही तर ती पार्टी पूर्ण झाली असं वाटत नाही. ते गाणं कोणतं हे कमेंट करून सांगा. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही Dzukou Valley ट्रेकला सुरुवात केली. या ट्रेकच्या रूटमध्ये साधारण 7 ते 8 किलोमीटरवर एक टॅक्सी स्टँड आहे. तिथपर्यंत तुम्ही गाडीने येऊ शकता किंवा विश्वमा विलेजच्या गेटपासूनच तुम्ही ट्रेक सुरू करू शकता. हा आहे Dzukou व्हॅलीचा एंट्री काउंटर. इथे आपल्याला आपली एंट्री करावी लागते. जर तुम्ही कोणत्याही प्रकारचा कॅमेरा घेऊन गेला असाल तर त्याची फीससुद्धा इथे घेतली जाते. Dzukou व्हॅलीमध्ये आपल्याला ड्रोन उडवायला अलाव करत नाही. टॅक्सी स्टँडपर्यंत आल्यानंतर आम्ही आमच्या खऱ्या ट्रेकला सुरुवात केली. हे आहेत आमचे Dzukou Valley ट्रेकचे गाईड अंकित आणि अकॉन.
Dzukou Valley हा ट्रेक करण्यासाठी दोन रूट आहेत. पहिला जो जकामा गावातून जातो, दुसरा जो विश्वमा गावातून जातो. जकामा गावातून जाणारा रूट हा थोडा कठीण असल्यामुळे हा ट्रेक आम्ही विश्वमा गावातून केला आहे. ट्रेक सुरू झाल्यानंतर अगदी 10 ते 15 मिनिटांनंतर ह्या ट्रेक रूटचा थोडासा कठीण असा भाग सुरू होतो, तो म्हणजे उभ्या पायऱ्या चढणे. पुढचे जवळजवळ 1 ते 1.5 तास या पायऱ्या चढत जायच्या होत्या, त्यामुळे पाय पूर्ण भरून आले होते.
काय झाले?
काय झालं?
काय झाले?
मजा
सगळे बरे आहेत.
Mister Ankit.
Hi, how has it been so far? हाँ, तो समझ नहीं आ रहा।
मध्ये मध्ये थांबून छोटे छोटे ब्रेक घेऊन आम्ही हा ट्रेक करत होतो. या ठिकाणी आम्ही थोडा वेळ थांबलो. पायऱ्या चढून चढून पाय पूर्ण भरून आले होते, तरीसुद्धा पायऱ्या काही संपत नव्हत्या. हा ट्रेक करत असताना आम्हाला काही मित्र भेटले.
जे Nagaland फिरायला बांगलादेशमधून आले होते.
हा आहे Dzukou व्हॅलीचा फर्स्ट व्ह्यू पॉईंट. इथपर्यंत मोबाईलला नेटवर्क येते, यापुढे मोबाईलला नेटवर्क येत नाही. ह्या व्हिडिओमध्ये Dzukou व्हॅलीच्या फर्स्ट पॉईंटपर्यंत कसे पोचायचे ही माहिती सांगितली आहे. ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये Dzukou व्हॅलीमध्ये राहण्याची आणि जेवणाची सोय कशी कराल ते सांगणार आहे.